नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCH. आज आम्ही तुमच्यासाठी SSC Head Constable भरती 2025 बद्दल संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे की पगार किती असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, फिजिकल टेस्ट कशी घेतल्या जाणार आहे, निवड प्रक्रिया कशी आहे, पूर्ण कंप्लीट वयोमर्यादेची कुठली अट आहे, परीक्षेचे विषय कुठले असतील, त्यानंतर तुमचे सिलेबस, कुठले बुक्स तुम्ही यूज करू शकता ही एक्झाम क्लिअर करण्यासाठी, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. तर मित्रांनो, जर का तुम्ही 12वी पास असाल तर ही सर्व संधी तुमच्यासाठी आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. तर स्क्रीनवरती जसं बघू शकता, पदाचे नाव आहे हेड कॉन्स्टेबल मंत्रीपद. टोटल पदसंख्या ही 509 आहे. आता आपण त्यांचं विभाजन बघणार आहे. मेल कॅन्डिडेटसाठी जर का तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचे 151 जागा आहे, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 17 जागा आहेत, टोटल असे 168 जागा आहेत. EWS OBCसाठी 31, 67, SC STसाठी 40 आणि 06, असे टोटल 295 जागा आहेत तुमच्या मेल कॅन्डिडेटसाठी आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी टोटल 46 जागा आहेत. फिमेलसाठी आता आपण बघणार आहे. फिमेलसाठी ओपन कॅटेगरीचा जर का तुम्ही फॉर्म भरत असेल तर 82 जागा आहेत. EWSसाठी 17, OBCसाठी 38, SCसाठी 24 आणि STसाठी 7 जागा, तर असे टोटल 168 जागा ह्या फिमेलसाठी आहेत आणि टोटल मिळून 509 ह्या जागा हेड कॉन्स्टेबल मंत्रीपद या स्टाफ सिलेक्शन थ्रू हे भरती होणार आहे 509 जागांसाठी. आता आपण बघणार आहे की शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. तर शैक्षणिक पात्रता जे कंपल्सरी शैक्षणिक पात्रता आहे ती तुमची 12वी म्हणजेच की 10+2 असणे तुमच्याकडे उत्तीर्ण असणे तुम्ही आवश्यक आहे. कधीपर्यंत? अंतिम तारखेपर्यंत तुमचे 10+2 असणे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यासोबतच प्रोफेशनल अटेनमेंट, ज्यालाच की आपण व्यावसायिक प्रावीण्य म्हणतो, त्यात एकतर तुम्ही इंग्रजी टायपिंगमध्ये प्रति मिनिट 30 शब्दाची तुमची टायपिंग स्पीड चं सर्टिफिकेट असणे तुमच्याकडे आवश्यक आहे, किंवा not a certificate, मतलब सर्टिफिकेट असणं कंपल्सरी नाही आहे, फक्त तुमची टायपिंगची ते टेस्ट घेणार आहेत, तर त्यात तुम्ही 30 शब्दांची गतीची जी स्पीड आहे ते तुम्हाला मेंटेन करून ते एक्झाम तुम्हाला उत्तीर्ण करावं लागणार आहे. किंवा तुम्हाला हिंदी टायपिंगमध्ये 25 शब्दांची गतीची स्पीड असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे, फक्त आणि फक्त तुमची स्पीड टेस्ट घेतल्या जाणार आहे. तर त्यासाठी हे दोन, या दोनपैकी कुठलं तरी एक इंग्रजी किंवा हिंदी टायपिंग असं तुमच्याकडे आवश्यक आहे. नेक्स्ट आपण बघणार आहे की वयोमर्यादा किती असणार आहे. तर 1 जुलै 2025 रोजी तुमचं वय जे आहे ते 18 ते 18 आणि मॅक्झिमम वर्ष तुमचे 25 वर्षापर्यंत तुमचं एज असणे आवश्यक आहे. तेच जर का तुम्ही SC ST असाल तर तुमच्याकडे 5 वर्षाचं रिलॅक्झेशन आहे, OBCसाठी 3 वर्षाचं, PWBD म्हणजेच की अनरिझर्व EWSसाठी 10 वर्ष, PWD OBCसाठी 13 वर्ष, PWBD SC STसाठी 15 वर्ष. यासोबतच एक सर्व्हिसमॅनसाठी वेगळे वेगळे रिलॅक्सेशन्स आहेत, ते तुम्ही डिटेल नोटिफिकेशनमध्ये बघू शकता. महत्त्वाच्या तारखा कुठल्या कुठल्या असणार आहेत, तर डेट जी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे ती स्टार्ट होत आहे 29 सप्टेंबर 2025पासून तर 20 ऑक्टोबर 2025पर्यंत. लास्ट डेटसुद्धा याची 20 ऑक्टोबर 2025पर्यंत आहे.
ऑनलाईन फी तुम्ही 21 ऑक्टोबरपर्यंत भरू शकता. आणि जी तुमची एक्झाम होणार आहे ती टेंटेटिव्हली म्हणजेच की फिक्स नाही आहे, बट डिसेंबर 2025 ते जानेवारी 2026 यामध्ये तुमची जी ऑनलाईन एक्झाम राहणार आहे ती तुमची होऊ शकतं. यासोबतच जर का तुम्हाला काही तांत्रिक अडचणी आली तर तुम्ही 1830 930 63 या क्रमांकावरती काही पण तुम्हाला तक्रारी असेल तर तुम्ही त्याचा रिझोल्युशन घेऊ शकता किंवा आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्हीसुद्धा तुम्हाला त्याचं रिझोल्युशन देऊ जर का तुम्हाला कुठलीही तांत्रिक अडचणी येत असेल फॉर्म भरताना वगैरे. नेक्स्ट आपण बघणार की अर्ज कसा करायचा. तर जे काही तुम्हाला URL दिसत आहे ssc.gov.in/login, या URLवरती जायचं आहे, हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार. इथं गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात प्रथम तुम्हाला लॉग इन आणि रजिस्टर जे बटन दिसतं त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुमचं मोबाईल आणि ईमेल थ्रू तुम्हाला रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. नंतर त्यात सगळी तुमची पर्सनल माहिती, ॲड्रेस, एज्युकेशनल डिटेल ही सगळी माहिती टाकायची आहे. फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे, ॲप्लिकेशन फी भरायची आणि प्रिंटआउट या ॲप्लिकेशनची काढून ठेवायची आहे फ्युचर रेफरन्ससाठी. आता आपण बघणार आहे की निवड प्रक्रिया कशी होणार आहे. तर निवड प्रक्रिया 4 फेजेसमध्ये होणार आहे. सर्वप्रथम तर तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे, संगणक आधारित परीक्षा SSC मार्फत होणार आहे. त्यानंतर तुमची जी फिजिकल टेस्ट आहे ती दिल्ली पोलीस घेणार आहे आणि ते जर का तुम्ही ऑनलाईन एक्झाम क्लिअर झाले तरच तुमची ही शारीरिक सहनशक्ती व मोजमापणी चाचणी होणार आहे. त्यासोबतच नेक्स्ट तुमचं संगणक टायपिंग चाचणी, जी की आपण अगोदर बघितलं की इंग्लिश 30 आणि हिंदी 25 जी जी टायपिंग चाचणी आहे ती तुमची होणार आहे. त्यासोबतच संगणक फॉर्मॅटिंग चाचणी ही सुद्धा दिल्ली पोलीस मार्फत होणार आहे. तर संगणक फॉर्मॅटिंगमध्ये सिम्पल वर्ड असते किंवा PPTs, एक्सेलमध्ये सिम्पल जे फॉर्मॅटिंग आपण करतो की बोल्ड करणं असते किंवा इटॅलिक करणं असते किंवा कुठलं टेबल टाकणं असते एक्सेलमध्ये, या संबंधात तुमची एक एक्झाम इथं होणार आहे. बट हे सगळे दोन्ही क्वालिफिंग म्हणजे तुम्ही जे तुमची ऑनलाईन एक्झाम आहे CBT based ती क्लिअर आणि हे जे संगणक टायपिंग जर क्लिअर केलं तरच तुमची फिजिकल टेस्ट आणि हे संगणक फॉर्मॅट चाचणी होणार आहे थ्रू दिल्ली पोलीस. संगणक आधारित परीक्षा जी आहे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन, त्याचा कालावधी जे असणार आहे ते 1 तास 30 मिनिटं म्हणजेच की 90 मिनिटाचे राहणार आहे. ऑब्जेक्टिव्ह बेस्ड पूर्णपणे क्वेश्चन्स राहणार आहेत. प्रश्नाची संख्या 100 प्रश्न आणि एकूण गुण तुम्हाला 100 गुण असणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग इथं पाहायला भेटणार आहे. प्रत्येक चुकीच्या क्वेश्चनसाठी तुमचे 0.25 गुण हे वजा करण्यात येणार आहेत. नेक्स्ट आपण बघणार आहे की जे CBT based exam आहे त्याच्यात कुठले कुठले सब्जेक्ट आहेत. तर सगळ्यात पहिले तुमचा जो आहे तो जनरल अवेअरनेस आहे, त्याचे 20 क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला भेटतील आणि 20 मार्क आहेत त्याला. त्यानंतर quantitative aptitude again 20 question 20 mark, general intelligence 25 questions 25 mark, English लँग्वेजचे 25 question 25 mark आणि संगणक मूलतत्व म्हणजेच की कम्प्युटर फंडामेंटल ज्याला म्हणतो आपण MS Excel, MS Word, communication, internet, त्यासाठी तुमचे 10 क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला भेटतील 10 मार्कांसाठी. तर असं टोटल 100 मार्कांचा हा पेपर राहणार आहे 90 मिनिटासाठी.
नेक्स्ट, आता जर तुम्ही क्वालिफाईंग झाले, म्हणजे तुमची CBT exam तुम्ही क्लिअर केली, ऑनलाईन एक्झाम, तर त्यासाठी नंतर तुम्हाला शारीरिक सहनशक्ती चाचणी, जर की PET exam असते, फिजिकल टेस्ट असतात, त्यासाठी तुम्हाला कॉल करण्यात येणार आणि हे तुमचं दिल्ली पोलीस कंडक्ट करणार आहे. तर पुरुषांसाठी जर 30 वर्षापर्यंत वयोमर्यादा असेल, म्हणजे आता हे पर्टिक्युलर एक्स सर्व्हिसमॅन्स वगैरे त्यासाठी पण येतं आणि त्याच्या आतमध्ये जे पण रेग्युलर कॅन्डिडेट्स आहेत ते सगळे या 30 वर्षापर्यंतच्या अंडरच बसतात. तर त्यासाठी तुम्हाला 1600 मीटरसाठी 7 मिनटं देण्यात येणार आहेत आणि जर का तुम्ही लेडीज असाल, महिला असाल, तर 30 वर्षापर्यंत तुम्हाला 800 मीटर 5 मिनटं देण्यात येणार आहे. लांब उडी तुमच्यासाठी 12 फूट 6 इंचची राहणार आहे आणि उंच उडी तुमची 3 फूट 6 इंचसाठी राहणार आहे मेल्स कॅन्डिडेटसाठी आणि महिलांसाठी 9 फूट ही लांब उडी आणि 3 फूट ही तुमची उंच उडी राहणार आहे. यासोबतच अदर वयोमर्यादासाठी त्यांनी सुद्धा दिलेले आहेत, पण मॅक्झिमम आपण 30 वर्षापर्यंतच कॅन्डिडेट राहतात, तर तेच आपण इथं बघितलं. तर ही तुमची झाली फिजिकल टेस्टबद्दल. नंतर जे मेजरमेंट टेस्ट होणार आहे ते जे पुरुषांसाठी आहे, ते जे तुमची हाईट असणार आहे ती कमीत कमी 165 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. 5 सेंटीमीटर सूट देण्यात येणार आहे, जे की डोंगराळ भागात असतील किंवा SC ST उमेदवार असतील किंवा दिल्ली पोलीस कर्मचारी यांचे मुलं असतील, त्यांना 5 सेंटीमीटरची सूट देण्यात येणार आहे. म्हणजेच की 160 सेंटीमीटर जरी तुमची उंची असेल तर तुम्ही इलिजिबल असणार. जे चेस्ट आहे तुमची ते 78 ते 82 सेंटीमीटर असणार आहे, किमान 4 सेंटीमीटर फुगवटासह आणि 5 सेंटीमीटर सूट लागू. सेम जे आपण वरती बघितलं तेच कॅन्डिडेट्सला ही सूट असणार आहे चेस्टमध्ये सुद्धा. महिला उमेदवारांसाठी जी हाईट आहे ती 157 सेंटीमीटर लागणार आहे आणि सेम 5 सेंटीमीटर सूट राहणार आहे. जर का तुम्ही डोंगराळ भागातील SC ST उमेदवार किंवा दिल्ली पोलीस कर्मचाऱ्यांची यांची मुलं असाल तर तुम्हाला हाईटची इथं 5 सेंटीमीटरची सूट देण्यात येणार आहे. नेक्स्ट आपण बघणार की ऑनलाईन परीक्षेचा अभ्यासक्रम काय असणार आहे. तर जे जे पण सामान्य जागरूकता आहे, जनरल अवेअरनेस आहे, त्यासाठी तुम्ही एन्व्हायरमेंटल, चालू घडामोडी जसे की करंट अफेअर, भारत व शेजारील देशांचे इतिहास, संस्कृती, भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, राज्यघटना, राजकारण, वैज्ञानिक संशोधन यावर आधारित तुम्हाला प्रश्न या सब्जेक्टमध्ये पाहायला भेटतील. नंतर जे तुमचं क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, की मॅथ्स म्हणतो आपण त्याला, त्यात तुमचे टक्केवारी, नफा तोटा, सरासरी, वेळ, काम, बीजगणित, भूमिती, त्रिकोण समिती, सांख्यिकी, जे SSC असतं ना त्यात मोस्टली तुम्हाला त्रिकोणमिती, भूमितीसारखे त्यांचे पण क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला भेटतात. जनरल इंटेलिजन्स, ज्याला की आपण रिझनिंग म्हणतो, त्यात तुमचे ॲनॉलॉजी आली, सिरीज आली, coding, decoding, Venn diagram, decision making, दृश्य व शब्दसमृद्धी, अवकाशीय कल्पना, आकृती वर्गीकरण याच्या संदर्भात तुम्हाला क्वेश्चन्स तुम्हाला रिझनिंगमध्ये पाहायला भेटतील. इंग्लिश लँग्वेजसाठी तुमचं ग्रामर आलं, नंतर तुमचे सिनॉनिम्स, अँटोनिम्स, इडियम्स, वाक्यरचना, active passive voice, direct indirect, passage comprehension आणि क्लॉज टेस्ट यासारखे तुम्हाला क्वेश्चन्स तुमच्या इंग्रजी भाषेत भेटणार आहे. कम्प्युटर फंडामेंटल्समध्ये सिम्पल तुमचे MS Word, MS Excel, email, internet, WW, web browser, search engines, video conference, e banking इत्यादीवरील प्रश्न तुम्हाला इथं कम्प्युटर फंडामेंटल्स या सब्जेक्टमध्ये पाहायला भेटतील.
आता आपण बघणार आहे की तुमचा पगार किती असणार आहे. तर पगार मित्रांनो छान राहणार आहे. तुमच्या ग्रुप सी या कॅटेगरीमध्ये राहणार आहे आणि पे लेवल जे असणार आहे ते 4 असणार आहे. ते त्याची सुरुवात होते 25,500 ते 81,100पर्यंत. अर्ज फी तुम्हाला जे फॉर्म फी भरताय त्याचे ₹100 तुम्हाला द्यावं लागणार आहे जर का तुम्ही ओपन कॅटेगरीत असाल. तेच जर का तुम्ही महिला उमेदवार, SC, ST, PWBD आणि माजी सैनिक असाल तर तुमच्यासाठी फी पूर्णपणे माफ आहे. पेमेंट पद्धत तुम्ही कुठले UPI, net banking, Visa, Mastercard through तुमचं पेमेंट करू शकता आणि 21 ऑक्टोबर 2025पर्यंत तुम्हाला हे पेमेंट करायचं आहे. आपण आता बुक्स बघणार आहे की कुठले कुठले बुक्स तुम्ही वापरू शकता. तर जनरल अवेअरनेस, सामान्य जागरूकता जी आहे त्यासाठी तुम्ही लुसंटचं जनरल नॉलेज वापरू शकता. याचं लुसंट पब्लिकेशनचं एक बुक येतं. सिमिलरली करंट अफेअर्ससाठी तुम्ही आमचे व्हिडिओज बघू शकता किंवा क्लाउड अफेअर्स किंवा मनोरमाचं इयरली सबस्क्रिप्शन तुम्ही करंट अफेअर्ससाठी घेऊ शकता. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी तुम्ही RS अगरवालचं बुक वापरू शकता. सामान्य बुद्धिमत्तेसाठी अगेन RS Agarwal किंवा अरिहंत पब्लिकेशनचं एक बुक आहे रिझनिंगचं, ते सुद्धा खूप छान आहे. ते दोन्ही बुक्स यूज करून तुम्ही मॅथ्स आणि रिझनिंग प्रिपेअर करू शकता. इंग्रजी भाषेसाठी तुम्ही रेन अँड मार्टिनचं बुक वापरा, खूप छान आहे ग्रामर आणि कंपोजिशनसाठी. आणि अरिहंत पब्लिकेशनचं ऑब्जेक्टिव्ह कम्प्युटर अवेअरनेसचं बुक येतं, ते तुम्ही कम्प्युटर फंडामेंटलसाठी वापरू शकता. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती SSC Head Constable या भरतीबद्दल. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.